लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओझर नगरपरिषद कर्मचारी समावेशन प्रक्रियेत घोळ झाल्याने नगरपरिषद कर्मचाऱ्याचे नगरपरिषद समोर अर्धनग्न होऊन आमरण उपोषणास सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामपंचायत काळात सेवा ज्येष्ठानुसार आणि शिपाई पदाकरिता शैक्षणिक आणि सेवा ज्येष्ठानुसार पात्र असताना जाणून बुजून डावलले गेले असल्याचा आरोप यावेळी दिनेश जगन्नाथ मंडलिक असं उपोषणकर्त्याने दिला आहे.
सेवा ज्येष्ठताप्रमाणे त्यासाठी उपोषणाला बसलो आहे. 18 जणांची यादी प्रसिद्ध केली. ती 18 लोकांमध्ये माझं नाव येणं अपेक्षित होतं, पण तसं काही झालं नाही. तिथं खूप मोठा पैशाचा अपहार झाला आहे. पैसे घेऊन कामं करण्यात आले. जे माझ्या मागून लागले त्यांचे कामं झाले. तो माझं दुसऱ्या यादीत नाव टाकलं गेलं. या संदर्भात मी इथं बसेल उपोषणाला. वेळोवेळी 2 महिन्यापासून पत्र देत आहे, कुठल्याही पत्राला उत्तर दिलं नाही. उत्तर उडवाउडीचे उत्तर देत आहे. बाकी काही तसं काही हे नाही.
वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील कोणते उत्तर मिळाले नसल्याने उपोषण हा शेवटचा पर्याय दिनेश यांनी हा निवडला आहे. योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषणास ठाम राहणार असल्याची भूमिका यावेळी दिनेश जगन्नाथ मंडलिक यांनी घेतली आहे. Azhar Kadri, Nashik news, Ozar.